पेसा भरतीसाठी जे विद्यार्थी 13 जिल्ह्यामधले विद्यार्थी जे काय आज 12 दिवसापासून बसलेले आहे त्यांच्या हक्कासाठी, पण त्यांचा हक्क अजून मिळत नाही आहे. काही लोक उपाशी जे विद्यार्थी बेमुदत उपोषणासाठी बसलेले आहेत, तरी आज जे काय पालक इथं जमलेले आहेत त्या पालकांनी खूप मोठ्या संख्येने पालक आलेले आहेत. त्या पालकांनी या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी ठोस असा निर्णय घ्यायला पाहिजे. जोपर्यंत हे महाराष्ट्र सरकारला आदिवासी एक आहे ते दाखवल्याशिवाय त्यांना जाग येणार नाही. त्यांना ते विधानसभेचं बूथ घुसलेलं आहे आणि त्या विधानसभेच्या बूथामध्ये ते महाराष्ट्र दौरा धुळे, जळगाव आणि नाशिक कसे दौरे करतायत, त्या लोकांना काहीतरी आपण ठोस असा निर्णय घेतला नाही. आदिवासी विकास भवनमध्ये जाऊन तिथं जर त्या आयुक्तांना आपण निवेदन दिलं नाही तर ते काहीतरी जागे होतील. त्यासाठी आपल्यांना सर्वांना एक ठोस निर्णय घ्यावा लागेल आणि रस्त्यावर उतरावं लागेल, तरच हे महाराष्ट्र सरकार जाग येईल. तोपर्यंत जोपर्यंत हे आपलं आरक्षण आणि हे जे पेशा भरतीचं निर्णय घेत नाही तोपर्यंत ह्या विद्यार्थ्यांच्या मागे मी आदिवासी पावरा समाज विकास संस्थेच्या वतीने लेटर दिलेलं आहे आणि त्यांच्या मागे आम्ही सदैव आमचे कार्यकर्ते जे आहेत ते त्यांच्या पाठीमागे आहेत.